39 सेल्सिअस तापमान झालंय आणि इथं हे बैल बघा, काय खायला नाही आहे. एवढ्या उन्हाचा त्याचा पाय पण फ्रॅक्चर आहे. बघा तुम्ही कसं चालतोय हळूहळू. घरामध्ये एवढ्या नाही एक जागेवर नाही का, दोन्ही बघा.
पप्पा, याचं
त्याच्यामुळे त्याला चालताना पण प्रॉब्लेम होतोय.
पप्पा, याचं पाय तर खरं खरं आहे.
तुटलेला आहे ना. चल.
काय, कोणी तोडला?
चल, सावलीत चल.
पप्पा, कोणी तोडला याचा पाय?
मित्रांनो, काय आलं, उन्हाचा कार पण जास्त झाला आणि खायला पण नाही जनावरांना. लवकर पाऊस यावा. मी नेमकं इकडे आलो होतो कामानिमित्त, तेव्हा पाहिलं आपण हे बैल.
थांब.
चल चल, हा बघ, चल बेटा.
दाखव.
हे बघा, त्याच्या पायाने त्याला अजिबात चालता नाही राहिलं.
हे हिचा पाय कोणी तोडला पप्पा?
त्याला लागला असेल, त्याच्यामुळे तुटला पाय त्याचा.
अले नाही, पहिले हे ना यांचा बॅल होता ना यांचा, त्यांनी तोडलाय ना याचा पाय.
तर माझ्या इथलच्या लोकांना विनंती आहे की आपल्या जर परिसरामध्ये असे जनावर असतील तर त्यांना घरापाशी पाण्याचं नियोजन करा. कारण हे बघा, मुकट जनावर इथं बसलेले आहेत मित्रांनो, सगळे पाण्याच्या अभावी, खाण्याच्या अभावी पडलेले आहेत. 10 रुपयाच्या घासाच्या पेंडीने तुम्हाला काही फरक नाही पडणार, कारण सगळे बंगलेच आहेत तिथं आसपास.
पप्पा, ही यांची मम्मा आहे का?
हे बघा, तर 10 रुपये जर तुम्ही खर्च केला आहे मुक्या जनावरांसाठी तर चांगलीच आवश्यकता आहे.
याला याला तर एक पाय, याला तर ह्या पायावर चालता बी नाही येऊ राहिलं.
तर पहा तुम्ही, इथलच्या लोकांना एक विनंती आहे की तुम्ही अशा जनावर असतील त्यांना कृपया करून खर्च खर्च करा. आमच्या शंभूला काय सांग बेटा, काय झालं त्याला?
त्या गरमीत त्याच्या पायाला मजबूत लागलं मला, त्याच्यामुळे त्याचा पाय तुटलाय.
बघितलं का, माझ्या मुलाला कळू राहिलं मित्रांनो. हे बघा, त्याला एवढ्या उन्हाचं 39 तापमान आहे, 39 40 या तापमानावर.
आणि कुठं पाय आहे आणि कुठं पेलू पाय तू नाही मारत.
चल इकडे होय, चल इकडे ये, ए चल ना, नको ते मारेन तुला लात. हे बघा मित्र, चल सावलीत जा.
चल चल चल, सावलीत जा.
तर कृपया करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याला लोकांना एक विनंती आहे की व्हिडिओ पाहिला तरी थोडं आपण पाहिला तर नक्की बैलाला थोडं खाण्यासाठी टाकीत चला रोजचं 10-20 रुपयाचं, आणि आपल्या दारामध्ये पाणी वगैरे टाकत चला, ठेवत चला त्याला पिण्यासाठी.
अरे सावली झाले पटकन, सावली जा. अरे सावली चाल.
इकडे बेटा, मारीन त्यो.
हा, ठीक आहे.
हे बघा.
होय होय, काय तुला काय खायला पाहिजे?